मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी इथं कुठं, तर मी चाललोय कार्लाच्या पालखी बघायला. जुईनगरची पालखी चालली, तर आपल्या पनवेल ओरियन मॉलच्या इथनं पालखी जाणार आहे, म्हणून आपण जाऊया. हॅलो, तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे ओरियन मॉलच्या इथं. आता अजून पालखी आली ना, आता खांदेश्वरला आहे. तर ती पालखी, तर त्यांचा अर्धा तास लागेल वाटतं यायला. तोपर्यंत आम्ही मॉलमध्ये जात आहोत. मॉलमध्ये बघू काय आहे, नंतर मग पालखी आल्यावरती तुम्हाला दाखवतो पालखी. आता जरा मॉलमध्ये जाऊ. पनवेलचा ओरियन मॉलच्या इथं पालखी येणार आहे आपली मुंबईची, आपल्या याची जुईनगरची पालखी येणार आहे नवी मुंबईला. आपण त्यासाठी भेट द्यायला आलो आहे. चला मग आपण जरा मॉलमध्ये जाऊया. तर मॉलमध्ये जरा फिरू, बघू, नंतर मग वरती आपण मॉलपीची यायला जाऊ. तोवर आपण फिरून घेऊ. मधून डायरेक्ट इथं वडार लेकला आलो. वडार लेकला कॉलेजजवळ. आणि बघा काहीतरी खायला आलं. काय खायला आलास?
मंचुरियन.
मंचुरियन घ्या. आता मंचुरियन घेऊया. पालखी आली नाही अजून, लय टाईम लागेल, अर्धा तास तरी आहे, तर भरपूर टाईम लागेल. तोपर्यंत आम्ही खाऊन पिऊन घेतो, का जेवलो नाही तर भूक लागली सगळ्यांना. तर लगेच आम्ही खाताव आणि मग पालखी आल्यावर तेवढं फोन येईल आपल्याला, मित्र आहे पालखीत, तर मग लगेच आम्ही पालखी बघायला जाऊ. मॉलच्या इथंच येणार आहे, तर बघत राहा. तर जरा खाताव ना, आम्ही लगेच जाऊ. चला, पालखी आली देसाई गावची, बघू शकता. आई माऊलीची पालखी आली. तर आम्ही जरा ही पालखीचं दर्शन घेऊ, नंतर मग नवी मुंबईची पालखीचं पण दर्शन घेऊ. चला दर्शन घेऊया. हे बघा, या गावाची पालखी आली, देसाई गाव, श्री क्षेत्र एकविरा आलेलो आहे दर्शन करायला. ही पालखी आहे देसाई गावाची, तर दर्शन करायला. आई माऊलीचा सुंदर असं रूप मस्त आईचा, ही आई माऊलीचा.
आमचे आईचा निरोप आला, आमचे आईचा निरोप आला, आज सोन्याचे ये दिसाला, आज सोन्याचे ये दिसाला. आमचे आईची आई माऊलीची, आमचे आईची आई माऊलीची पालखी निघाली र कारल्याला, पालखी निघाली र कारल्याला. Navi Mumbai chi manachi palkhi निघाली कारल्याला, हे Navi Mumbai chi manachi palkhi निघाली कारल्याला.
ए, सात जणी निघाल्या पाण्याला, सात जणी निघाल्या पाण्याला, गुलाल उडतय डोंगराला, गुलाल उडतय डोंगराला. बँड वाजतय तुझे दाराला, आई बँड वाजतय तुझे दाराला. भक्त नाचताना गो पालखीला, भक्त नाचताना गो पालखीला. आमचे आईचे आई माऊलीचे, आमचे आईचे आई माऊलीचे, या गो कारले डोंगराला, या गो कारले डोंगराला. Navi Mumbai chi manachi palkhi निघाली कारल्याला. हे Navi Mumbai chi manachi palkhi निघाली कारल्याला. नाचून पायी पायी चढताव खंडाला, नाचून पायी पायी चढताव खंडाला. तुझे भेटीची ओढ मनाला, आई भेटीची ओढ मनाला. पोचून तुझे गो माहेर घराला, पोचून तुझे गो माहेर घराला. भेट देताव बैरी देवाला, भेट देताव बैरी देवाला. आमचे आईची आई माऊलीची, आमचे आईची आई माऊलीची पालखी.
ओम नमो श्री एकविराय माते नमः. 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 ओम नमो श्री एकविराय माते नमः.
भेट देताव भैरी देवाला. आमचे आईची आई माऊलीची, आमचे आईची आई माऊलीची पालखी निघाली र कारल्याला, पालखी निघाली र कारल्याला. Navi Mumbai chi manachi palkhi निघाली कारल्याला. हे Navi Mumbai chi manachi palkhi निघाली कारल्याला.
चला मग आता आलोय घरी. आता पालखी विलकी गेल्या तर मी आलो पाया बिया पडून आईचं दर्शन घेऊन. आता मी आलो घरी. तर आपण भेटू असं नेक्स्ट ब्लॉगमध्ये, काहीतरी ब्लॉग आपण काढत राहूया. तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. चला मग भेटू, बाय बाय. जय एकविरा, जय आगरी कोळी, जय शिवराय.